आज आपला वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुखसमृद्धीचा बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो ह्याच वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठ नागरिकांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेतृत्व माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बेकनाळ गावचे विद्यमान सरपंच श्री आनंदा पाटील.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
चे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांचा रामनवमीच्या दिवशी वाढदिवस साजरा होत आहे. मुश्रीफ साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात कामाचा त्यांचा धडाका असेल, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, गोरगरिबांची पेन्शनची योजना असतील, बांधकाम कामगारांच्या विषयी प्रश्न असतील, हे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम हे आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. मी बेकनाळ ग्रामपंचायतचा सरपंच या वतीनं, बेकनाळ ग्रामस्थांच्या वतीनं रामनवमी दिवशी होणाऱ्या हसनसो मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसाच्या त्यांना अगदी मनपूर्वक भरभरून शुभेच्छा देतो. बेकनाळ गावामध्ये बद्दल जर बोलायचं झालं तर बेकनाळ गावावरती मुश्रीफ साहेबांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम आहे. ते नेहमी गावामध्ये त्यांचा वावर ज्यावेळेला गडहिंग्लजला जात असतात ते बेकनाळ गावावरूनच जात असतात व गावातील समस्याविषयी त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं त्यांनी गावातील सर्व अंतर्गत रस्ते असतील, गावची पिण्याची पाण्याची योजना असेल, गावातील बांधकाम कामगारांचे प्रश्न असतील, ह्याबद्दल ते नेहमी विचारणा करतात व त्याबद्दल पाठपुरावा करून ती कामं कशी पूर्तता पूर्ण करायची ह्याबद्दल नेहमी विचारणा करून ते पूर्ण करतात. जर बोलायचं झालं तर आज गावामध्ये येणारा जर रस्ता असेल तर अगदी हायवेसारखा रस्ता हा बेकनाळ ग्रामस्थांना त्यांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं इतर गावामध्ये सुद्धा विविध योजना करून गाव कसं सुजलाम सुफलाम राहील व गावचा कसा विकास होईल ह्याबद्दल ते नेहमी दर काय म्हणतात त्याला, नेहमी दक्ष असतात. मी बेकनाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक भरभरून शुभेच्छा देतो व त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.